गॅझेटियर नुसार काढलेला जी आर टिकवणार. मराठी आरक्षणात जा बाप पाडवा येऊ दे, मराठी जाणार. फक्त मराठ्यांनी नवीन जी आर नुसार अर्ज दाखल करणं गरजेचं आहे. सगळ्या मराठ्यांनी आपण आपल्या गावातल्या गावाच्या जवळ स्थानिक चौकशी अहवाल आणावं, त्यानुसार कागदपत्र जमा करून जात कुणबी जात प्रमाणपत्र मिळावं यासाठी सगळे कागदपत्र जमा झाल्याच्या नंतर त्यांनी तहसीलदाराकडे अर्ज द्यावा. नवीन जी आर नुसार मराठ्यांनी अर्ज करायला सुरुवात करावं. त्यांच्या कुळात कोणाकडे कुणबी प्रमाणपत्र असलं, समान आडनाव असणाऱ्या बांधवांकडे असलं तर त्यांनी त्यांचं शपथपत्र घेऊन अर्ज दाखल करावं. मराठ्यांच्या लोकांनी आरक्षणापासून वंचित राहू नये.
दादा, प्रश्न असा आहे की रात्री जालन्यातील नीलमनगर भागामध्ये ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची अज्ञातानं स्कॉर्पिओ गाडी जाळून टाकलेली आहे पेट्रोल टाकून, आणि यामध्ये त्यांनी या गाड्या जाळत असाल तर मनोज जरांगे यांचं घर आणि गाड्या जर जाळल्या तर मग आमचं नाव घ्यायचं नाही.
हे बघा, मी तरी एक असले कामच नाही करीत. कोणाच्या घर जा गाड्या जाळण काय करण काय कर, मग रोख ठोक असतं सगळं. असले धंदे मी करतच नाही. कोण म्हणलं पण ते कोण आहे आणि ते कोण आहे?
नवनाथ वाघमारे ओबीसी आंदोलक.
मला वाटलं ते कालचा विषय झालेला विचारत आहे आणि त्याचं पण जाळी त्याचं जाळायला काय, मा घराचं काय म्हणला तो?
नाही नाही, जरांगे यांचं घर जर जाळलं किंवा गाड्या जर जाळल्या तर मग आम्हाला पुन्हा काही म्हणू नका, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं.
हम्म मी कुको लावायला माणूस ठेवीन का घरात एखादा? हा, एकतर आपण असले हेजडे धंदे करतच नाहीत. कोणाच्या गाड्या जाळण, कोणाच्या पाठीमागून वार कर, काय करायचं ना. आजकाल मराठ्यांची अवलाद आहे, समोरासमोर करतो, काय करायचं ते मागं फागं नाही. आणि माझ्या घरापर्यंत ते ते स्वप्न बघू बी नका. नीट भाकरी चटणी खा. हो, ते कोणी असलं तरी कुकू लावायला माणूस नाही सुटत. मी कुकू लावायला मराठ्यांची अवलाद आहे आमची, आणि महाराष्ट्रात तर राहणार नाही. मग मग आम्हाला उगा खवळायचं नाही. आणि कोण आहे ते आम्हाला माहित आहे, छगेन सांगितलं असं ते म्हणलं असेल तिकडून, त्यांनी सांगितलं असेल लोकांच्या घरं जाळ्यावर म्हणून. दुसरं कोण सांगणार आहे त्याला? ना दे तेवढा घर जाळायचं, स्वतःचं बीडचं हॉटेल पेटून द्यायचं, त्याचाच आहे ते. तो पाटणार आहे जणू. मागितलेच नाही त्या कागदपत्र त्याच्या कोणाच तरी पोराच्या का कोणाच्या नावावर आहे जणू ते ते हॉटेल, म्हणून त्याचा एवढा जीव चालला होता मागं. तेच जाळी ते तेच त्याचा विमा उचली ते तेच दुसऱ्यावर आरोप करते ना ते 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 त्यांनी सांगितलं असेल ते अलिबाबाने येवल्याचे. त्याला असले हिजडे चाळे करायचे लय सवय ते येवल्यावाल्या. त्यांनी सांगितलं असेल घर जाळ्या म्हणून, ये ना घर जाळा.
अं, दादा, आता मागणी अशी आहे की राज्यभरामध्ये पाऊस होतोय, मराठवाड्यातही जोरदार पाऊस होतोय, ढगफुटी होच्या परिस्थितीमध्ये तुमची सरकारकडे शेतकऱ्यांसाठी काय मागणी राहील? मला सांगा, एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभा झालेली आहे अजित पवार गटाची आणि यामध्ये माझा
आप भी यूट्यूबर बन सकते हो. अगर सेल्फ कॉन्फिडेंस मिसिंग है तो जूडो ऐप आपके साथ है.
या निमित्त मी राज्याचे मुख्यमंत्री यांना एकच विनंती करतो, आपण पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा विषय मार्गी लावू असे बोलले होते. आज एक हजार मीटिंग तुमच्या झालेल्या आहेत. तुम्हाला धनगर समाजाच्या मताची गरज आहे, तुम्हाला धनगर समाजाच्या लोकांची गरज आहे, पण धनगर समाजाला दिलेल्या आश्वासनाची का आठवण येत नाही? हा कुठंतरी सरकारने धनगर समाजावर केलेला अन्याय आहे असंच आम्ही समजू. या निमित्त एवढंच बोलतो आणि थांबतो. जय अहिल्या, जय भारत.